वाशिम जिल्ह्यातल्या Karanja Lad येथे ब्रह्मकुमारी प्रजापिता ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या प्रभुमिलन भवनाचे उद्घाटन 4 जानेवारी 2024 रोजी थाटात संपन्न झालं. नागपूर केंद्राच्या प्रमुख राजयोगिनी रजनी दिदी यांच्या हस्ते फीत कापून अतिशय हर्ष उल्हासित वातावरणामध्ये हे उद्घाटन पार पडलं. यावेळी मंचावर Karanja Lad केंद्राच्या मालती दिदी, यवतमाळ ब्रह्मकुमारीज केंद्राच्या मंगला दिदी, परतवाडा दिग्रस मूर्तिजापूर केंद्र मनीषा दिदी, लता दिदी, नयना दिदी, नम्रता दिदी, छाया दिदी, उमा दिदी, आरती दिदी यांचेसह यशवंतभाई, निरंजनभाई, सचिनभाई गुल्हाने सर, प्राचार्य सुनील नागवानी यांची उपस्थिती होती. उद्घाटन प्रसंगी बोलताना राजयोगिनी रजनी दिदी यांनी प्रभुमिलन भवन ब्रह्म परिवाराला आजपासून समर्पित झालेले आहे. अव्यक्त मास महिन्यात परमात्मावर विश्वासाचे व्हायब्रेशन होऊन प्रभुमिलनाचे भवन सहाय्य करणार आहे. या भवनासाठी शक्तिशाली आत्म्यांनी तन मन धन लावले आहे. बाबा खुद्द झोपडीत राहिले, मात्र ब्रह्मा परिवारासाठी मोठमोठे भवन त्यांच्या आशीर्वादाने उभे झाले, असे यावेळी बोलताना त्या म्हणाल्या. या प्रसंगी मंगला दिदी परतवाडा दिग्रस केंद्राच्या राजयोगिनी दिदींचे मार्गदर्शन मिळाले. प्रास्ताविक व आभार कारंजा केंद्राच्या मालती दिदींनी केले. उद्घाटन प्रसंगी सुंदर नृत्याचे सादरीकरण उन्नती खुशी बहन यांनी केले. या कार्यक्रमाला ब्रह्मपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. ब्रह्माभोजनानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.